तर वाराणसी झालं, वाराणसीमधून आम्ही पुढे आलो प्रयागराजला. आणि प्रयागराजला इथे आल्यानंतर आम्ही रात्रीच प्रवास केला होता आणि सकाळी जस्ट पोचलोय आणि लगेच मी स्वयंपाक बनवला. आता जेवण वगैरे चालू आहेत आमचे आणि जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहे ऑटोने तिथे जवळ आणि तिथून मग नावेमधून ते पुढे घेऊन जातील. तर सगळी प्रोसिजर काय आहे सगळं मी सांगेल, व्हिडिओ बघा. ऑटोने जाणार होतो पण पुन्हा असं कळलं की गाड्यामध्ये पर्यंत जातात, जिथे नाव आहे तिथे एकदम जवळ आपली गाडी जाते. फक्त एवढंच आहे की पैसे आहेत शंभर दीडशे, कारला पन्नास साठ रुपये आहेत, असे रेट आहे त्याचे. तर आम्ही आलोय आता मध्ये आणि मध्ये आल्यानंतर असं ज्यांना पाणी वगैरे घेऊन जायचे त्याच्यासाठी मोठे मोठे कॅन असे मोठे मोठे डब्बे ठेवलेले आहेत त्यांनी पाणी घेऊन जाण्यासाठी. आणि जे आपले एकदम गरीब लोक जे आहेत, आपले झोपडी वगैरे करून जे राहणार आहे ते बरेच लोक तिथे साईडला, म्हणजे त्यांचं त्यांनी वस्तीच केलेली आहे पूर्ण, तिथेच राहतात ते.
एकदा ना बसवाल्यांना विचारू.
मग ज्यांना दान वगैरे करायचं आहे ते करतात त्यांना. त्यानंतर पिंडदान या सगळ्या गोष्टी तर इथे आहेतच, अंतिम संस्कार पण केले जातात. मग आता आम्ही इथेच पार्किंगमध्ये गाडी घेऊन चाललोय आणि हा जो किल्ला आहे त्याच्या एक्झॅक्ट समोर त्रिवेणी संगम आहे आणि त्यात संगमाच्या तिथे आपल्याला त्या नाव असतात तर त्या घेऊन जातात. बाकी टॉयलेट बाथरूम आहेत, चेंजिंग रूम आहेत, म्हणजे आंघोळ केली की तुम्ही कपडे चेंज करायला पण सेपरेट रूम आहेत, त्यामुळे काही असं टेन्शन नाही आहे. जायचं बिंदास आंघोळ करायची, कपडे चेंज करायचे. आता आमची चालू आहे बार्गेनिंग, कारण तुम्ही इथे आल्यावर एक गोष्ट लक्षात ठेवा, फुल लुटायचे धंदे आहेत. पाच हजार कोणी काय सांगतं, कोणी म्हणतं आम्ही तुम्हाला पर्सनल घेऊन जाऊ पण तुम्ही दहा हजार रुपये द्या, म्हणजे काही पण जे की कॉमनमध्ये जर तुम्ही गेले तर शंभर दीडशेच्या वर तुम्ही पैसे नाही द्यायचे. पर्सनल गेले तर हार्डली दोनशे ते अडीचशे रुपये, बस हा रेट आहे ॲक्च्युली. तर बसलोय बोटमध्ये, तर बोट झाली आहे चालू, आता ते आपल्याला घेऊन जातील जिथे गंगा यमुना सरस्वतीचा संगम आहे. पण जाताना भरपूर गर्दी आहे, बऱ्याच बाकीच्या बोट आहेत, कोणी कशासाठी, कोणी अस्थि विसर्जन, कोणी पिंडदान, अशा भरपूर गोष्टींसाठी सर्वजण आलेले आहेत, कोणी स्नान करण्यासाठी. आणि सुरुवातीचं पाणी बघितलं तर थोडंसं खराब आहे, वास मारतं, पण आता मध्ये गेल्यानंतर बघू पाणी कसं आहे. बाकी तिथे भरपूर पक्षी आहेत. तिथे बोट याच्यासाठी पण एक फिरते की एक जेवण देतात ते तुम्हाला जर पक्ष्यांना खाऊ घाल. चला त्रिवेणी संगम मध्ये डुबकी लावतोय, म्हणतात सगळे पाप धुतले जातात, बघू आता. तर आमचं गंगेमध्ये स्नान झालंय आणि जो त्रिवेणी संगम आहे तो असा व्यवस्थित नाही दिसत, तुम्हाला ड्रोनने बघावा लागतो. आणि बस ते आंघोळ करण्यासाठी आपल्याला ज्यांना स्विमिंग येत नाही त्यांनी खाली असा पाळणा केलेला आहे, त्याच्यामध्ये उभं राहायचं आणि डुबकी मारायची, तर ती एक सोय केलेली आहे. आणि आता झालंय, आता आम्ही परत रिटर्न ते चालले बोटमध्ये घेऊन आम्हाला.
तर ही जी व्हाईट बोट आली आहे तिकडून सायरनचा आवाज येतोय, तर ते याच्यासाठी इंडिकेशन्स आहे की आता बस झालं. सहा किती सहा वाजता ते बंद करतात की आता इथून पुढे बोटमध्ये जाण्यास परमिशन नाही आहे, त्याच्यासाठी ती बोट येते. तर हा किल्ला जो आहे तो त्रिवेणी संगमच्या एक्झॅक्ट समोर आहे आणि ह्या किल्ल्यामध्ये सध्या जाता येत नाही, कारण हा पूर्ण आर्मीच्या कंट्रोलमध्ये आहे आणि हा किल्ला अकबरने बांधल्यात असल्यामुळे अल्ला अल्ला ह्या उच्चाराने पूर्ण ह्या शहराचं नाव अलाहाबाद झालं होतं आणि सध्या तर आपलं प्रयागराज नाव आहे. तर आंघोळ वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज केले आणि हे जे आहे किल्ल्याच्या समोर लाईट दिसतात, इथे आंघोळीला इथे नाव असतात ते मध्ये घेऊन जातात. त्याच्या एक्झॅक्ट समोर इथे आता आम्ही चाललोय मंदिरात, बडे हनुमान म्हणजे आपल्या हनुमानाचं मंदिर आहे, बघू मध्ये जाऊन.
प्रयागराजमध्ये तुम्ही आला तर आंघोळीसाठी जायचं असेल त्रिवेणी म- संगममध्ये तर तुम्ही इथं बार्गेनिंग करायलाच पाहिजे, कारण आम्हाला दहा हजार रुपये मागितले होते सेपरेट बोटसाठी, जे की पाचशे रुपयात आमचं फायनल झालं, जे की आम्हाला माहिती आहे की ते जास्त आहे उलट.
तर दर्शन वगैरे झालं आणि मंदिरचं नवीन बांधकाम आहे आणि इथे रोज प्रसाद असतो. तर आम्हाला भेटलाय प्रसाद, खिचडी आहे मस्त गरम गरम हनुमानाच्या मंदिरामध्ये, तर ती खाऊन घेतो आणि मग निघतो पुढे. तर बाय बाय प्रयागराज. आता प्रयागराज सोडतोय आम्ही आणि आता आम्ही चाललोय अयोध्याकडे आणि आणि अयोध्याचा पण मी पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, सर्व माहिती सांगणार आहे. तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.